दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोन ॲपवरून ऑनलाईन कर्ज घेणार असाल तर सावधान, कारण तुमचे व तुमच्या मोबाईलमधील कोणत्याही महिलेचे मॉर्फ करून तयार केलेली अश्लील छायाचित्रे व्हायरल केली जाऊ शकतात. घनसोली भागात राहणारी 26 वर्षीय विवाहिता तसेच तिच्या मैत्रिणीला अशाच भयान अनुभवाला सामोरे जावे लागले आहे. महिलांची अश्लील छायाचित्रे तयार करून व्हायरल करणाऱ्या अज्ञात आरोपी विरोधात कोपरखैरणे पोलिसांनी IT ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे. विवाहितेच्या मैत्रिणीने काही महिन्यांपूर्वी एका लोन ॲपद्वारे कर्ज घेतले होते. त्यानंतर त्या मैत्रिणीला कर्जाची रक्कम भरण्यासाठी वारंवार फोन येत होते. कर्ज न भरल्यास तिची छायाचित्रे तसेच तिच्या मोबाईलमधील कोणत्याही महिलेची छायाचित्रे मॉर्फ करून त्याची अश्लील छायाचित्रे तयार करून ते व्हायरल करण्याची धमकी समोरील व्यक्तींकडून देण्यात येत होती. त्यानंतर सायबर चोरांनी मैत्रिणीच्या मोबाईलमधील घनसोली येथे राहणाऱ्या विवाहितेची माहिती मिळवून तिचे व तिच्या मैत्रिणीची मॉर्फ केलेली अश्लील छायाचित्रे तिला व तिच्या पतीसह इतरांना पाठवून ती व्हायरल केली. या छायाचित्राच्या खाली विवाहितेच्या मैत्रिणीने कर्ज घेतल्याचे व ती कर्ज भरत नसल्यामुळे तिला कर्जाची रक्कम भरण्याबाबत संदेश पाठवले. सर्व छायाचित्रांमध्ये या विवाहितेचे तसेच तिच्या मैत्रिणीचे मॉर्फ केलेली अश्लील छायाचित्रे व त्याखाली अश्लील संदेश टाकण्यात आल्याचे पाहून विवाहितेला धक्का बसला. सायबर चोरांनी ही छायाचित्रे तिच्या पतीलाही पाठवली होती. त्यानंतर विवाहितेने पतीसह कोपरखैरणे पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.